नमस्कार, मी हेमाली मोहिते. एनडीटीव्ही मराठीवर ग्लोबल रिपोर्टमध्ये महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी आता सविस्तर पाहूया. सुरुवातीला बातमी गाझामधून. एकीकडे हमास इस्रायल युद्धात शस्त्रसंधी समोर दिसत असतानाच या संघर्षात सामान्य गाझावासीय मात्र चांगलाच भरडला जातोय. गेल्या वीस महिन्यांमध्ये सुमारे चोपन्न हजार गाझावासियांनी जीव गमावलाय, तर उपासमारीनंही अनेक बळी घेतलेत. आता तर गाझामध्ये एक वेगळाच संघर्ष सुरू झालाय. मदत केंद्रांबाहेर अन्न आणि इतर जीवनावश्यक वस्तू मिळवण्यासाठी जमणाऱ्या गर्दीवर अंधाधुंद गोळीबाराच्या घटना घडतायत. यातही हमास इस्रायलकडून केवळ आरोप प्रत्यारोपच सुरू आहेत.
गेले वीस महिने सामान्य गाझावासीय केवळ नरक यातना भोगतायत. युद्धामुळे आधीच विस्थापितांचं जीणं जगणारे गाझावासीय आतापर्यंत भूक, गरिबी, बेरोजगारी यांना पुरते त्रासलेत. बॉम्ब हल्ल्यात बचावलेले कित्येक गाझावासीय उपासमारीनं दगावलेत. अशातच गेल्या काही दिवसांपासून गाझामध्ये आंतरराष्ट्रीय मदत मिळण्यास सुरुवात झाली आहे. काहीसा दिलासा निर्माण झाला. ती मदत मिळवण्यासाठी तीन महिन्यांनंतर अन्न मिळत असल्यानं गाझावासीय मदत केंद्रांबाहेर एकच गर्दी करतायत. अशातही मृत्यू कधी ओढवेल याचाही नेम राहिलेला नाही, कारण या मदत केंद्रांबाहेर काही बंदूकधारी सामान्य नागरिकांवर अंधाधुंद गोळीबार करतायत. हा गोळीबार इस्रायली सैन्य करत असल्याचा आरोप हमासनं केलाय. गेल्या आठवड्यात मदत केंद्राबाहेर गोळीबार झाला, त्यात अनेक जण जखमी झाले होते. रविवारी पुन्हा गोळीबार झाला, त्यात एकतीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती गाझाच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर सुमारे एकशे सत्तर जण जखमी झाले. रफामधील एका मदत केंद्राबाहेर हा गोळीबार झाला. इस्रायली सैन्यानं हा गोळीबार केल्याचा दावा होतोय. मदत घ्यायला येणाऱ्या नागरिकांवरच गोळ्यांचा वर्षाव होतोय. यात शरीराच्या वरील भागावरच थेट गोळीबार केला जात असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे अनेक जण यात गंभीर जखमी झाले. परिणामी मृतांचा आकडा वाढण्याची भीतीही आहे. गाझातील एका आरोग्य स्वयंसेवक संस्थेनं याबाबत माहिती दिली आहे. तर गाझामधील नागरिकांमध्ये या गोळीबारामुळे प्रचंड भीती आणि संतापही आहे.
माझा भाऊ त्याच्या मुलांसाठी अन्न आणायला गेला होता, मात्र इस्रायली सैन्यानं त्याला गोळ्या घातला. काय गुन्हा केला होता त्यानं? तर त्याच्या चिमुकल्यांसाठी अन्नाचा एक घास आणायला गेला होता ना तो. का गोळ्या घातल्या त्याला? ते आम्हाला इथे अन्न मिळेल असं का सांगतायत? मागं माणसं तिथे गेली तर त्यांना का मारलं? हा गुन्हा आहे. ते आमच्याशी खोटं बोलले. हा सपशेल गुन्हा आहे. ते म्हणाले की सामान्य नागरिकांसाठी मानवतावादी मदत दिली जाते, मग आम्हा नागरिकांना ही वागणूक देण्याची कोणती पद्धत आहे?
आम्ही संपूर्ण अरब जगताला आणि आंतरराष्ट्रीय समुदायाला आवाहन करतोय, हा रक्तपात, हा संहार आता थांबवा. या युद्धात सामान्य नागरिकांना का लक्ष्य केलं जात आहे? आम्ही तर निशस्त्र असतो आणि स्वच्छ अन्न पाणीच तर मागतोय. आम्ही तिथं फक्त अन्नाच्या शोधात गेलो. गेले शंभर दिवस आम्हाला अन्न पाणी मिळालेलं नाहीये. आमच्या मुलांचा तहान भुकेनं बळी जातोय. इस्रायली सैन्यानं जसा मार्ग दाखवला तसंच तर आम्ही गेलो, मात्र आमच्यासाठी ते जाळं होतं असं आता स्पष्ट दिसतंय.
तर इस्रायलनं हे सारे आरोप फेटाळलेत. गर्दीच्या आड काही दहशतवादी लपत असल्याचा संशय इस्रायलनं व्यक्त केलाय. या मदत केंद्रांबाहेर झालेल्या गोळीबारातील जीवितहानीबाबत इस्रायली सैन्य अनभिज्ञ असल्याचा दावा इस्रायलनं केलाय. मात्र याची चौकशी सुरू केल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान आता इस्रायलनं या मदत केंद्रांबाहेरील काही ड्रोन फुटेज जारी केलेत. रविवारी जी गोळीबाराची घटना घडली त्याचं हे फुटेज आहे. खान युनुसमध्ये काही सशस्त्र मास्कधारी माणसं सामान्य नागरिकांवर गोळीबार करत असल्याचं या फुटेजमध्ये दिसतंय. यात नेमकं कुणाला लक्ष्य केलं जातंय हे स्पष्ट होत नसलं तरी इस्रायलनं केलेल्या दाव्यानुसार हे सशस्त्र हल्लेखोर मदत घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांवर गोळीबाराबरोबरच दगडही भिरकावताना दिसतायत. यावरून इस्रायलनं हमासवरच प्रत्यारोप केलाय. हमास गाझामधील अन्न वितरण थांबवण्यासाठी वाटेल ते करत असल्याचा आरोप इस्रायली सैन्यानं केलाय. गाझा ह्युमॅनिटेरियन फाउंडेशन या इस्रायली पुरस्कृत संघटनेच्या मदत केंद्रांबाहेरच हे गोळीबार होत आहेत. मात्र रफामध्ये झालेल्या गोळीबाराचे आरोप इस्रायली सैन्यानं फेटाळून लावलेत. तसंच फाउंडेशननंही गोळीबार संस्थेकडून होत नसल्याचं स्पष्ट केलंय. फाउंडेशननं कोणताही अनुचित प्रकार न घडता मदत वितरण सुरळीत सुरू असल्याचाही दावा केलाय. तर हा गोळीबार मदत केंद्राच्या एक किलोमीटर परिसरात झाल्याचं सांगितलं जात आहे. इस्रायलनं ही केंद्र रफाच्या दक्षिण भागात सुरू करण्यास परवानगी दिली आहे. यावर संयुक्त राष्ट्रांच्या Relief and Works Agency for Palestine Refugee या संस्थेनं आक्षेप घेतलाय. या अपमानास्पद व्यवस्थेमुळे हजारो भुकेल्या आणि हताश लोकांना दहा मैल चालत मदत केंद्रांपर्यंत यावं लागतं. हा परिसर इस्रायली सैन्याच्या प्रचंड बॉम्ब हल्ल्यामुळे जवळजवळ उद्ध्वस्तच झालाय. त्यामुळे तथाकथित मदत वाटप मृत्यूचा सापळा बनत असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे इस्रायलनं वेढा उचलावा आणि संयुक्त राष्ट्रांच्या संस्थांना मदत वितरित करू द्यावी अशी मागणी होतीये. दुसरीकडे रविवारी झालेल्या गोळीबारात सुमारे एकशे सत्तर जण जखमी झाले. त्यांच्यावर उपचार करताना खान युनुसमधील नासिर मेडिकल हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची चांगलीच दमछाक झाली आहे.
मी इथं महिनाभर असणार आहे. गेल्या आठवड्याभरापासूनच इथं नासिर हॉस्पिटलमध्ये मी कामाला सुरुवात केली आहे. मात्र रविवारचा दिवस हा गेल्या सात दिवसातला सर्वाधिक भयंकर दिवस होता. सकाळी पावणे आठ वाजताच मोठी दुर्घटना घडल्याचा सायरन वाजायला लागला. आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो, तेव्हापासून आम्ही तिथंच होतो. आम्ही नुकत्याच दोन शस्त्रक्रिया पार पाडल्या.
ما بين إطلاق النار
गोळीबारामुळे खूप गंभीर जखमा झाल्यात. सर्वाधिक जखमा या शरीराच्या वरील भागात, पोटात आणि छातीत झाल्यात. आतापर्यंत आम्ही तीस इमर्जन्सी शस्त्रक्रिया केल्यात. या रक्तवाहिन्यांबाबतच्या विविध वैद्यकीय उपचारांचाही समावेश आहे.
रुग्णालयात जखमींची मोठी गर्दी झाली होती. काही शस्त्रक्रिया तर वॉर्डमध्येच कराव्या लागल्या. काही जखमींच्या चेहऱ्यावरही शस्त्रक्रिया कराव्या लागल्या. एकीकडे शस्त्रक्रिया सुरू होत्या तर दुसरीकडे रक्ताची टंचाई होऊ नये म्हणून रक्तदान शिबिरही तातडीनं भरवण्यात आलं होतं. मात्र उपासमारीमुळे अनेकांना ॲनेमिया झाल्यानं रक्त गोळा करण्यात मर्यादा येत होत्या. दुसरीकडे गाझामध्ये अनेक ठिकाणी स्फोटकही पडलेली आहेत. त्यामुळे अचानक स्फोट घडण्याच्या घटनाही घडत आहेत. एका सात वर्षांच्या चिमुकल्यानं बॉम्बगोळ्याचा एक भाग अनवधानानं उचलला आणि त्याच्या हातातच त्या वस्तूचा स्फोट झाला. यात मुलगा गंभीर जखमी झाला. त्याला अंशतः अंधपणा आलाय. गेले काही दिवस गाझामध्ये इस्रायलनं हल्ले प्रचंड तीव्र केलेत. त्यामुळे मोठी जीवितहानी होतीये. अनेक नागरिक जखमी होत आहेत. अशात गाझावासियांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलंय. अनेक लहान मुलं तर कायमची अपंग झाली आहेत.
अनेक जण जखमी झालेत. हा सात वर्षाचा चिमुकला अपंग झालाय, तर दुसरी नऊ वर्षाची मुलगी स्फोटामुळे मृत्युमुखी पडली आहे. एका मुलाचा तर मेंदूच बाहेर आला होता. खूप गंभीर जखमा घेऊन लोक येतात. आम्हाला ही परिस्थिती कशी हाताळावी हेच कळत नाही. काय करावं कळेनासं झालंय. हे सगळं थांबलं पाहिजे.
रविवारी इस्रायलनं खान युनिसमध्ये जोरदार हल्ले केले. यात तिघांचा मृत्यू झाला तर तीसहून अधिक जखमी झालेत. हल्ला होताच नागरिकांची एकच धावपळ उडाली. एकीकडे युद्धविरामाच्या वाटाघाटी सुरू होतील असं वाटत असतानाच प्रचंड हल्ले, अनिश्चितता, उपासमार, अन्न वितरणातील गोंधळ यामुळे गाझावासीय पुरते हैराण झाले. Bureau report, N D T V Marathi.